नमस्कार, मी मनीष काविनकर नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज देखील आपण एक माहितीने भरलेल्या भागाची सफर करणार आहोत. तर हा भाग आवडला तर खरंच न विसरता आजच्या या भागाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा भाग शेवटपर्यंत पहा, कारण नेहमीप्रमाणे आपण आज सुद्धा भागाच्या शेवटी एक प्रश्न विचारणार आहोत ज्याचं उत्तर या भागात कुठेतरी असणार आहे. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत पहा आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आम्हाला कमेंट करून कळवा. चला आता तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. तर आजच्या भागात आपण भगवान महावीर यांच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला. भगवान महावीर हे jain धर्माचे 24वे तत्वज्ञानी होते. त्यांचे जीवन, शिक्षण आणि तत्वज्ञान आजही लाखो लोकांना प्रेरित करते. त्यांचा जन्म, त्यांची तपश्चर्या आणि साधना, जीवनातील शिकवण यांचे महत्त्व jain धर्माच्या आध्यात्मिक आधारावर आधारित आहे. भगवान महावीरांचा जन्म बिहार राज्यातील कुंडलपूर येथे इसवी सन पूर्व 599 मध्ये झाला. त्यांना काली या नावाने देखील ओळखले जाते. त्यांचे वडील सिद्धार्थ आणि आई त्रिशला हे क्षत्रिय राजघराण्याचे होते. महावीर यांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या संपन्न होते. त्यांचा जन्म एक राजकुमार म्हणून झाला आणि ते खूप ऐश्वर्यपूर्ण जीवन जगत होते. परंतु त्यांना हे जीवन पूर्णतः असंतुष्ट आणि अशुद्ध वाटले, कारण त्यांना मानवी जीवनातील दुःख, मृत्यू आणि पापाचा अनुभव झाला. त्यांनी मृत्यू, जन्म, वृद्धत्व आणि रोग यांचे सत्य जाणून आणि जीवनाच्या कष्टदायकतेचे अनुभव घेऊन तत्वज्ञानाच्या मार्गावर जाण्याचे ठरवले. ते या जीवनाच्या तात्कालिकतेला जाणून आणि आत्मज्ञानाच्या शोधात निघाले. महावीर स्वामींना कळले की केवळ तपश्चर्या आणि ध्यान यावर आधारित जीवन जगूनच त्यांनी प्राप्त केलेले ज्ञान आणि तत्वज्ञान लोकांसमोर आणता येईल. त्यासाठी त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी घर, परिवार आणि राजपदाचा त्याग केला, कारण त्यांना मनाची शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त करायची होती. महावीर स्वामींनी संसार त्यागला कारण त्यांना आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी एकाग्रतेसाठी ध्यान आणि तपश्चर्या आवश्यक होती. भगवान महावीर यांच्या जीवनातील एक मोठा टप्पा त्यांचा तपश्चर्या व साधनेसंबंधीचा होता. महावीर स्वामींनी 12 वर्षे कठोर तपश्चर्या केली. यामध्ये उपवास, ध्यान, साधना आणि आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर परिश्रमांचा समावेश होता.
jain धर्माचा संस्थापक भगवान महावीर स्वामी यांना मानले जाते. महावीर स्वामी हे jain धर्माचे 24वे तत्वज्ञानी होते. महावीर स्वामींनी jain धर्माचे तत्वज्ञान प्रचलित केले आणि अहिंसा, सत्य, दया, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या मूलभूत तत्वांचा प्रचार केला. तथापि jain धर्माच्या मूळ तत्वज्ञानाचा अभ्यास आणि प्रसार अनेक शतकांपासून चालू होता आणि महावीर स्वामींच्या आधी 23 तत्वज्ञानी मार्गदर्शक म्हणून होते. त्यामुळं महावीर स्वामी jain धर्माच्या अंतिम स्वरूपाची स्थापना करणारे तत्वज्ञानी मानले जातात. jain धर्माचे 24 तत्वज्ञानी होते, ज्यांना तीर्थकार म्हणतात, ज्यात प्रत्येकाने आपल्या काळात धर्माची शिकवण दिली. भगवान महावीर स्वामी हे jain धर्माचे 24वे आणि अंतिम तत्वज्ञानी होते. महावीर स्वामींआधी 23 तत्वज्ञानी होऊन गेले. या 23 तत्वज्ञांची नावे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. भगवान महावीर स्वामी यांच्या आधीच्या 23 तत्वज्ञानींच्या शिकवणीने jain धर्माला त्याच्या तत्वज्ञानाचे सुस्पष्ट रूप दिले. महावीर स्वामींच्या शिकवणीने या धर्माची अंतिम शुद्धता आणि व्यापकता प्राप्त केली. महावीर स्वामींचे जीवन आणि शिकवण हे आजच्या काळात देखील लोकांना प्रेरणा देणारे आहे. त्यांनी तत्वज्ञानावर आधारित जीवन जगण्याची शिक्षा दिली आणि समाजातील सर्व घटकांना समानतेचे महत्त्व दिले. भगवान महावीर स्वामींच्या शिकवणीचे मुख्य तत्वज्ञान म्हणजे अहिंसा, सत्य, दया, समानता आणि संतुलन. त्यांनी या तत्वज्ञानावर आधारित एक धार्मिक जीवन प्रणाली स्थापली. अहिंसा परमो धर्म. महावीर स्वामींनी अहिंसा म्हणजेच हिंसा न करता जीवन जगणे या तत्वज्ञानाला मुख्य ठरवले. त्यांनी सांगितले की आपल्याला कोणत्याही प्राण्याला किंवा व्यक्तीस इजा करण्याची परवानगी नाही. सत्य बोलणे आणि त्यावर आधारित जीवन जगणे हे महावीर स्वामींच्या शिकवणीचे एक महत्त्वाचे भाग आहे. ते म्हणायचे की सत्य हे एक महान तत्व आहे आणि त्यावर आधारित जीवन जगणे आवश्यक आहे. दया आणि करुणा. महावीर स्वामींनी दयाळू होण्याची आणि सर्व प्राण्यांवर करुणा ठेवण्याची शिकवण दिली. अस्तेय म्हणजेच चोरी न करणे. स्वामींनी चोरीच्या विरोधात शिकवण दिली आणि परस्त्रीला आदर देण्याचे महत्त्व देखील सांगितले. अपरिग्रह म्हणजे संपत्तीची लालसा न करणे. महावीर स्वामींनी जीवनात अपरिग्रह म्हणजेच अतिसंपत्ती जमा न करणे यावर भर दिला. म्हणजेच अधिक हव्यास न करणे आणि त्याग या तत्वज्ञानावर आधारित जीवन जगणे अशी शिकवण दिली. महावीर स्वामींनी 30 वर्षे आपल्या उपदेशांद्वारे jain धर्माचे प्रचार केले. त्यांनी आपल्या अनुयायांना jain धर्म आणि jain तत्वज्ञान शिकवले.
महावीर स्वामींबद्दल बरीच माहिती जाणून घेतल्यानंतर आपण mahavir jayanti का आणि कशी साजरी केली जाते हे देखील जाणून घेऊया. mahavir jayanti एक असा सण आहे जो jain समाजाच्या दृष्टीने धार्मिक, सांस्कृतिक आणि तात्विकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. mahavir jayanti प्रत्येक वर्षी चैत्र शुद्ध त्रयोदशीला साजरी केली जाते. भारतीय पंचांगानुसार महावीर स्वामींचा जन्म इसवी सन पूर्व 599 मध्ये चैत्र शुद्ध त्रयोदशीला झाला होता आणि त्यानुसार jain धर्मीय समाजाने या दिवशी त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू केली. या दिवशी jain मंदिरांमध्ये विशेष पूजा, आरती आणि कीर्तन आयोजित केले जातात. महावीर स्वामींच्या प्रतिमेला स्नान घालणे, त्यांचे पूजन करणे आणि विविध प्रकारच्या धार्मिक विधींमध्ये भाग घेणे याला महत्त्व दिले जाते. महावीर स्वामींच्या जीवनावर चर्चा करण्यासाठी धर्मसभा आयोजित केली जातात. त्यांच्याशी संबंधित कथा आणि शिक्षांची सांगता केली जाते. महावीर स्वामींच्या शिक्षांनुसार अहिंसा परमो धर्म या तत्त्वज्ञानाचा प्रचार केला जातो. या दिवशी jain समुदाय विशेषतः अहिंसा आणि दया यावर अधिक लक्ष केंद्रित करतो. jain समाजातील लोक गरीब व गरजू लोकांना मदत करण्यासाठी दान, अन्नदान, वस्त्रदान इत्यादी विविध प्रकारची सेवा या दिवशी करतात. काही ठिकाणी महावीर स्वामींच्या जन्माच्या दिनी रॅली किंवा मिरवणुका काढल्या जातात, ज्यावेळी महावीर स्वामींच्या शिकवणीचा प्रचार केला जातो. महावीर स्वामींनी 72व्या वर्षी पावापुरी म्हणजेच आजचे बिहार राज्य येथे निर्वाण प्राप्त केले. त्यांचा निर्वाण हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग मानला जातो, कारण त्यांच्या पश्चात त्यांचे उपदेश आणि शिकवणी jain धर्माच्या पद्धतीचे सर्वश्रेष्ठ रूप बनले. महावीर स्वामींच्या शिकवणीचा प्रमुख उद्देश होता की लोक त्यांचे जीवन तत्वज्ञान स्वीकारून आत्मसाक्षात्कार करून मुक्ती प्राप्त करू शकतील. महावीर स्वामींच्या शिक्षणामुळे jain धर्माला एक मजबूत तत्वज्ञानिक आधार प्राप्त झाला, जो आजही करोडो लोकांच्या जीवनात लागू आहे. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? नक्कीच आपल्या इतर भागांप्रमाणे आवडली असेल. चला तर मग वळूया आजच्या प्रश्नाकडे. आजचा प्रश्न आहे की भगवान महावीर हे jain धर्माचे कितवे तत्वज्ञानी होते? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, तिथे सांगायचं आहे. आणि सोबतच आजचा भाग कसा वाटला किंवा तुम्हाला काय शिकायला मिळालं हे देखील सांगायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या भागाला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.